शिष्टाई कामात येऊन का त्यांना पुन्हा आंदोलन करावं लागतं तिथे जावं लागतं नाही शिष्टाईपेक्षा आता काय आहे का ते ज्या दृष्टिकोनातून त्या मागणीला पाहता आहे तो त्यांचा भाग आहे लक्षात घ्या की त्यांचं म्हणणं आहे का समाजाचं कुठल्याही परिस्थितीत भलं झालं पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी एकंदरीत स्टँड घेतलेला आहे मला तरी असं वाटतं का धोरणात्मक जी लढाई होती ते जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळे जिंकलेली आहे ते जिंक त्यांनी जे जे काही फेरबदल सांगितले ते सगळे सरकारनं सगळे सोयेच्या बाबतीत मान्य केलेले आहे त्याच्यामुळं त्यांनी धोरणात्मक लढाई जिंकलेली आहे त्यांच्यामुळंच सरकार या सगळ्या खालच्या प याच्यावर येऊन चर्चे करायला तयार झालं आणि त्याच्या अधिसूचना करायला तयार आहे त्याच्यामुळं धोरणात्मक लढाईमध्ये ते जिंकलेच आहे सध्या आता फक्त ज्या नोंदी सापडल्या त्याला जा तिचा दाखला भेटला पाहिजे मी तीन चार दिवसापासून सातत्यानं जालना मुंबई असा एक प्रवास केला आणि त्यामध्ये त्यांनी जे जे दुरुस्त्या सांगितल्या सोयरे सगळे सोयरेच्या बाबतीत त्या सगळ्या दुरुस्त्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण करून आणल्या आणि सरकारनं त्यावर संमती पण दाखवली आहे सगळे बाबतीत त्यांनी पण म्हटलं आहे का हा प्रश्न सध्या तरी मिटलेला आहे असं जरांगे पाटलांनीसुद्धा म्हटलं निर्दयी झालं सरकार असं म्हणता येणार नाही मी एक कार्यकर्ता म्हणून आणि सरकार म्हणूनसुद्धा सरकारनं सगळे सोयेच्या बाबतीत अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आणि त्यांनी पण जरांगे पाटलांनी पण ते स्वीकारली आहे आता त्यांचा मूळ प्रश्न असा राहिला होता का ते चौपन्न लाख नोंदी ज्या आहे सापडल्या त्याला जातीचे दाखले दिले पाहिजे हा त्यांचा नेहमी आम्ही दोन तीनदा गेलो तेव्हा त्यांनी प्रमुख हेच मागणी केली तर तुम्ही वीस तारखेपर्यंत चौपन्न लाख नोंदी द्या हे त्यांची सगळे सोयरेचा प्रश्न आता बाजूला ठेवू आणि चौपन्न लाख नोंदी आपण पहिले पाहू याच्यासाठी त्यांनी आग्रही होते आणि त्याबाबत आता मला वाटते प्रशासकीय स्तरावर तशा सूचना महसूल विभागाकडून दिल्या गेलेल्या आहे आणि सरकार सकारात्मक आहे मला वाटते जयरांगे पाटलांनी सुद्धा ते बरेचदा बोलून सुद्धा दाखवलं आहे आणि त्यांच्या आंदोलनाला यश यावं समाजाचं भलं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो आता आमच्याकडून बंद शासनाकडून काय मला वाटतं आता तो त्यांचा प्रश्न आहे मी आता सध्या आंदोलक म्हणून मी तिथे जातो आहे आणि आता सरकार म्हणून